मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून देवघरात महिनाभर ठेवा ही एक वस्तू, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून वार शुक्रवार या दिवशी मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं तर अतिशय पवित्रतेचा महिना आहे. अर्थात प्रत्येक दिवस जर आपण सेवा केली तर तो दिवस पवित्र मानला जातो. पण मार्गशीर्ष महिन्याचा विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजेची मांडणी करून व्रतवैकल्य करत असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. बघा, या व्यतिरिक्त आपल्याला जवळच्या केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह देखील सुरू होणार आहे. ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल त्यांनी आवर्जून आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन पारायण करावीत. पण ज्यांच्या घराजवळ केंद्र नसेल त्यांनी आपल्या घरी देखील गुरुचरित्र पारायण केलं तर चालेल. अर्थात आपल्याला ते फलदायी ठरणार आहे. या व्यतिरिक्त ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होणार नाही, म्हणजे काहीही कारणे असतील, कामामुळे जमणार नसेल किंवा मग अन्य कोणतीही कारणे असेल तर आपल्या केंद्रामध्ये प्रहरांची सेवा देखील असते, त्यांनी देखील आपल्याला तेवढेच फळ मिळत असतं. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होणार नसेल तर तुम्ही प्रहरांची सेवा घेऊ शकता. त्यासोबतच स्वामीचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती पारायण, होम हवन, यज्ञ हे सगळं काही या दिवसांमध्ये होत असतं. त्यामुळे जवळच्या केंद्रामध्ये जाऊन याचा लाभ आवर्जून घ्यावा. त्यानंतर चार तारखेला येत आहे दत्त जयंती, म्हणजे आपल्यासाठी जणू काही एक पर्वणी आहे. त्यामुळे दत्त जयंतीसाठी देखील अनेकांना काही सेवा सुरू केलेल्या आहेत. त्या सेवा देखील आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्याविषयीचे किंवा त्यासंबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळतील, आपल्या चॅनलवरती मिळतील, ते देखील तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला काही सेवा करणे शक्य होणार नसेल तर कमीत कमी नित्यसेवेमध्ये दिलेले गुरुचरित्र अवतरणिकांनी स्वामीचरित्र अवतरणी अवतरणिका तरी आपल्याला ह्या दिवसांमध्ये किंवा आजपासून सुरुवात केली तरीसुद्धा चालेल, पण हे आपल्याला ते अवतरणिका वाचायचे आहे. त्यासोबतच गुरुचरित्रातील नववा, चौदावा किंवा जो अठरावा अध्याय आहे ते देखील तुम्ही वाचू शकता. त्याचा सेपरेट पुस्तक मिळतं, ते आपल्याला घ्यायचं आहे. एखाद्याचा अध्याय वाचला असेल तर मोठा मोठी पोथी काढून बसण्याची गरज नाही, कारण मोठमोठी पोथी म्हटलं तर ते परमपवित्र ग्रंथ आहे जो पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे उठसूट आपण त्याला स्पर्श करू शकत नाही. म्हणून तुम्ही सेपरेट पुस्तक आणून तुमच्या घरी तो एक अध्याय वाचू शकता. तुमची जशी समस्या असेल तशी त्या पद्धतीने जर तुम्ही अध्याय वाचला तर निश्चित त्याचे सकारात्मक बदल तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसून येतील. तर असो, यासंबंधी आपण फार जास्त बोलणार नाही, कारण त्याविषयीचे संपूर्ण व्हिडिओ ऑलरेडी बनवले आहेत. आता आणि आता विषय येतो मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीच्या या सहा दिवसांचा, म्हणजे तर काय उद्यापासून सुरू होणारा मल्हारी मार्तंड रात्र उत्सव सुरू होत आहे. जसा नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीच्या नावाने घटस्थापना करतो, तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे सहा दिवस आपण खंडेरायाच्या नावाने घटस्थापना करत असतो. अगदी तशाच पद्धतीने घटस्थापना केली जाते आणि या सहा दिवसांमध्ये सेवा देखील केली जाते. आता तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून घटस्थापना केली जात असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना कोणाला नव्याने सुरुवात करायची आहे ते देखील आवर्जून करू शकतील. पण अगदीच तुम्हाला असे वाटत असेल की अरे कोणीही म्हणजे समजा महिलांचं असं असतं की सेवा करणार दुसरे कोणी नसतं, मग महिलांना मासिक धर्म आला तर काय करायचं आणि दरवर्षी ही प्रथा पाळली गेली पाहिजे. त्यामुळे जर तुमचं मन चलविचल होत असेल तर नक्कीच तुमच्या घरी दुसरी कोणी व्यक्ती करणारी असेल तर तुम्ही तुमच्या मासिक धर्मामध्ये तर आवर्जून तिच्याकडून सेवा करून घ्या. पण जर तोही प्रश्न तुमचा सुटणारा नसेल तर तुम्ही घटस्थापना नाही केली तरी चालेल. हे बघा, घटस्थापनेला महत्त्व आहे, पण काही कारणास्तव तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घटस्थापना करू नका. पण या सहा दिवसांमध्ये मार्तंड मल्हार सप्तशतीचं वाचन आवर्जून करा, न चुकता करायचं आहे. त्यामुळे एकूण एक ते चौदा अध्याय आहेत, ते अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. ते वाचण्यासाठी साधारणतः नवीन सेवेकरांसाठी एक तास तिथे दीड तास लागतो, जुनी असतील तर एक तासांमध्ये होऊन जातं. तर एवढा वेळ आपल्याला आपल्या कुलदेवतेसाठी काढायचा आहे आणि ती सेवा आपल्याला करायची आहे. यासोबतच आपल्याला देवघरांमध्ये उद्या एक वस्तू ठेवायची आहे. आता पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक वर्षात वस्तू आहेत वर्षामध्ये ज्या आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. त्यामध्ये आपण बऱ्याच अशा गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. त्यामध्येच एक आहे ती म्हणजे श्रीयंत्र, त्यानंतर कमलगट्टेची माळ, त्यानंतर शंख आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती. एकही वस्तू यापैकी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही ती घेऊ शकता आणि त्याची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची असेल तर लक्ष्मी मातेचा एखादा शिक्का घ्यायचा असेल तर चांदीचा, तर तोही तुम्ही घेऊ शकता आणि त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. या व्यतिरिक्त देवघरात लागणारी कुठलीही गोष्ट जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात घेतली तर निश्चितच त्याचा सकारात्मक प्रभाव तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या कावड्या मी तुमच्या देवघरामध्ये नसतील तर तुम्ही त्या घेऊ शकता आणि आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता. त्यानंतर कासव, कासव म्हटलं तर दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे पाण्यात ठेवायचे आणि दुसरे म्हणजे तांदळात ठेवायचे असते. आता ज्या कासवाच्या मागे काही आकडे लिहिलेले असतात ना, तर ते आपल्याला तांदळात ठेवायचं असतं आणि ज्याच्या आकडे लिहिलेले नसतात ते पाण्यात ठेवायचं असतं. जर कासव तुमच्या घरात नसेल तर ते देखील तुम्ही आवर्जून ठेवू शकता, कारण उद्याच्या दिवसापासून आपल्याला कुलदेवतेच्या षड षडरात्र उत्सव सुरू होत आहे. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्ही हे करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. सुकलेली जी खोबऱ्याची वाटी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे, ओल्या नारळाची घ्यायची नाही. अशा पद्धतीने खोबऱ्याची वाटी व्यवस्थित घ्यायची, तिला तडा गेलेला नको. अगदी स्वच्छ वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भंडारा भरून ठेवायचा आहे. आता हा जो भंडारा म्हणजे काय तर हळद. तुम्ही जेजुरीला गेले असाल तर तिथे जो जेजुरीत म्हटलं सगळीकडे हळद पडलेली असतात, तुम्हाला दिसेल, म्हणून आपण जेजुरीला सोन्याची जेजुरी असे म्हणतो. खंडोबाची हळद म्हणजे भंडारा आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून ठेवायचा आहे. पण जर भंडारा घरामध्ये नसेल तर आपल्या मसाल्याच्या डब्यामधली जी हळद असते तीच तुम्हाला घ्यायची आहे. पण अगदी मसाल्याच्याच डब्यातली घेऊ नका, कारण त्यात सगळं काही बाकीचे जे मसाले असतात ते पडलेले असतात, त्यामुळे ती उष्टी खरकटी हळद अशी आपल्याला घ्यायची नाही. त्यामुळे स्वच्छ नवीन पॅकेट तुम्ही बाजारातून आणू शकता आणि तुम्ही घरात भरून ठेवलेली हळद जिथं असेल त्यातली तुम्ही काढून घेऊ शकता. अशा प्रकारची हळद तुम्हाला भरून वाटीमध्ये घ्यायची आहे आणि जी खोबऱ्याची वाटी आहे ती एका स्टीलच्या वाटीत ठेवायची आहे किंवा एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. आणि आपल्याला देवाचा जो टाक आहे, आपल्याकडे खंडोबाचा जो तुमच्याकडे टाक असेल ना तर त्या त्या टाकासमोर ठेवायचे आहे. आता हे हळद भरलेली खोबऱ्याची वाटी आपण भरून ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला एक बेलपत्र ठेवायचं आहे. तुम्ही एक व एक ठेवू शकता किंवा अकराही ठेवू शकता, एकवीसही ठेवू शकता, पण कमीत कमी एक तरी बेलपत्र आपल्याला खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. हे बेलपत्र ठेवताना जे बेलपत्र असणार आहे ते चिरलेलं नसावं याची काळजी घ्या. स्वच्छ बेलपत्र घ्या, त्यावर डाग पडलेले, चिरलेले, तुटलेले पानं आपल्याला घ्यायची नाहीत. स्वच्छ असं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि बेलपत्र त्या हळदीवर ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कुलदेवाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घराची भरभराट होऊ द्या, जे काही संकट आहे ते जळून जाऊ द्या आणि तुझा आशीर्वाद आमच्यासोबत कायमस्वरूपी राहू द्या. अशा प्रकारे तुमच्या मनाने तुमच्या तुम्हाला जे काही सांगायचे आहे, ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या सांगायच्या. अशा प्रकारे त्या खोबऱ्याची वाटी आणि त्या हळदीची स्थापना आपल्याला देवघरामध्ये करायची आहे. आता हे ठेवताना आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही घटस्थापना करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, म्हणजे त्याला हात लागणार नाही. पण जो जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तर मग तुम्ही देवघरात ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण सारखं सारखं हलवायचं नाही. आता तुम्ही जेव्हा देवांना आंघोळ वगैरे घालणार आहात तेव्हा तुम्ही ते काढू शकता, पण पुन्हा ठेवल्यानंतर सारखं सारखं त्याला हात लावायचा नाही. शक्यतो हात लावणं टाळावे, पण अगदीच तशी सोय होत नसेल तर फक्त पूजेपुरतं तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. पण अशा पद्धतीने तुम्ही छोटासा उपाय करू शकता. बघा, निश्चित तर आपल्याला देवाच्या आपल्या खंडोबाचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होतो, कारण खंडोबा आपले कुलदैवत असते आणि या दिवसांमध्ये आपण या रात्रीमध्ये यांचा वावर हा सूक्ष्म स्वरूपांमध्ये आपल्याला घरामध्ये दिसत असतो. त्यांच्या या दिवसांमध्ये सूक्ष्म लहरी असतात, त्यामुळे ही त्यांची आवडती सेवा आवर्जून हळदीची सेवा करायची. कारण आपले गुरु माऊली म्हणत असतात की जो कोणी खंडोबाची सेवा करत नाही त्याच्या आयुष्याचा खेळ खंडोबा झाला म्हणून समजा. म्हणूनच आपल्याला खंडोबा महाराजांची सेवाही करायची आहे. आता या हळदीचं आणि खोबऱ्याच्या वाटीचं काय करायचं तर पहा, आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत हे असंच ठेवायचं आहे. देवघरामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी आपण प्रत्येकजण तळी भरत म्हणत असतो की खंडोबाची सेवा जो करत नाही त्याच्या आयुष्यात खेळ खंडोबा झाला म्हणून समजा, म्हणून आपल्याला खंडोबा महाराजांची सेवाही करायची आहे. आता या हळदीचं आणि खोबऱ्याच्या वाटीचं काय करायचं तर पहा, आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत हे असंच ठेवायचं आहे. देवघरामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी आपण प्रत्येकजण तळी भरत असतो. आता तरी भरताना तळी भरताना आपल्याला हीच खोबऱ्याची वाटी काढून घ्यायची आहे आणि जी हळद आहे ती एका डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. कारण भंडारा म्हटलं तर हळद, हळद म्हटलं तर आपल्याला देवघरामध्ये कायमच लागत असते. आपण तीच हळद वापरू शकतो. त्यातली त्यातही हळद दररोज आपण आपल्या कपाळी लावली, घरातील प्रत्येक सदस्यांनी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत महिलांनी देखील आपल्या कपाळावर लावली तर एक प्रकारे खंडोबाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार आहे. नकारात्मक ऊर्जा आपल्याला साधा स्पर्शही करणार नाही. अशी आपल्या अशा प्रकारे त्या हळदीचा वापर करायचा आहे. ते जे खोबरं असणार आहे ते आपल्याला प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि बेलपत्र असणार आहे ती निर्माल्यात टाकू शकता. आता या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये देवाचा टाक नाही, आता बऱ्याचदा असं होतं की आई वडील गावाकडे असतात आणि आपण नोकरीनिमित्त दुसरीकडे आलेलो असतो, मग आपल्याकडे टाक नसतात, तर टाक आपल्या गावाकडे असतात. मग काय करायचं तर उपाय पहा.
अर्थात तुम्ही करायचा आहे हा उपाय. भलेही तुमच्याकडे खंडोबाचा टाक नसेल पण खंडोबा देव तर आहे ना, मग तुमच्या घरी मग त्या खंडोबाच्या नावाने तुम्ही तुमच्या तिथे जिथे कुठे तुम्ही राहत असाल तिथे हा उपाय करू शकता. तर आवर्जून हा उपाय तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्यासोबतच फक्त उपाय करू नका, तर उपायसोबत सेवा देखील करा. मल्हार सप्तशतीचं वाचन करा आणि अशा पद्धतीने खंडोबाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नक्कीच खंडोबा महाराजांचा आशीर्वाद जर आपल्यावर राहिला तर आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. तुमच्या आयुष्यात खेळ खंडोबा होणार नाही. कारण ज्या मुलांच्या डोक्यावर पाठीवर कुलदेवतेचा हात असतो किंवा आपल्या देवांचा हात असतो, त्यांची साथ असते, त्या मुलांना आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टीची कमी पडत नाही, हे वाक्य लक्षात ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.